नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून संप्रेषण म्हणजे कम्युनिकेशन या युनिटवरती मी प्रश्न घेऊन आलेलो आहे. दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या एक्झामिनेशन मधले प्रश्न आपण आज बघणार आहोत कम्युनिकेशन या युनिटवरती. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. हा सेशन तुमच्या येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये पेपर वन मधील मार्क्स वाढवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि शेवटपर्यंत नक्की पाहायचं आहे. तुमच्या ओव्हरऑल प्रिपरेशनला चालना देण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर वन कम्प्लीट कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. एक्सपर्ट्स तुम्हाला गाईड करणार आहेत की तुम्हाला प्रिपरेशन कसं करायचं आहे, काय काय गोष्टी करायच्या आहेत, काय नाही करायच्या आहेत, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुमचं प्रिपरेशन स्ट्रॉंग होईल, राईट. या फुल कोर्समध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, लाईव्ह सेशन्स असणार आहेत, साप्ताहिक चाचणी, mock test, M C Q, P Y Qs, P D F, त्यासोबत दोन हजार पेक्षा जास्त एम सी क्यूज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन एक बूस्टअप होईल, एक ग्रो होईल आणि तुम्ही येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकाल. तर अजिबात हा चान्स मिस करायचा नाही. आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करायचा आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, आजच जॉईन करा मित्रांनो, कारण पेपर वनची बॅच आजपासून तर स्टार्ट झालेलीच आहे, आणखीन उशीर झालेला नाहीये. आजच जॉईन करा, डिस्काउंट तुम्हाला मिळेल यामध्ये आणि तुमचं प्रिपरेशन एक हाय लेवलवरती पोहोचून जाईल. ठीक आहे, बघा ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
हा पहिला प्रश्न बघा काय आहे. Which of the following is the correct full form of C B F C? C B F C चा फुल फॉर्म आपल्याला विचारलेला आहे इन इंडियन फिल्म कंटेक्स्ट. ठीक आहे, in the context of Indian film, है ना, भारतीय चित्रपटाच्या दृष्टिकोनातून सी बी एफ सी याचा फुल फॉर्म काय आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ओके, मग ते Central Board of Film Certification आहे, Central Board of Film Content आहे, Central Board of Film Censorship आहे की Central Board of Film Classification आहे. ठीक आहे, बघा याचा राईट आन्सर आहे option A, Central Board of Film Certification. पुढचा प्रश्न बघा, in the context of journalism, जर्नलिझमच्या कंटेक्स्टमध्ये what is meant by page three? Okay, so न्यूजमध्ये जे पेपर, न्यूजपेपर जो असतो त्यामध्ये पेज थ्रीचा अर्थ काय आहे असं विचारलेलं आहे, है ना. पेज थ्री वरती काय असतं? Hard news about politics, society हे असतं, की सॉफ्ट स्टोरीज असतात about the social and personal life, की रेप, मर्डर याच्या क्राईमच्या अंतर्गत हे न्यूज दिलेले असतात थर्ड पेजवरती, की इन्व्हेस्टिगेशन किंवा अनालिसिस न्यूज दिलेले असतात पेज थ्री वरती. ठीक आहे, तर सर्वांनी याचं जे आन्सर आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Okay, so right answer is option B, that is a soft stories, है ना. जे सेलिब्रिटीज आहेत त्यांच्या पर्सनल लाईफवरती, सोशल लाईफवरती, है ना, हे जे नॉर्मल स्टोरीज असतात, एंटरटेनिंग स्टोरीज, हे पेज थ्री वरती दिलेले असतात. In the context of computer generated typed text, identify the odd non verbal clue from the following, है ना. कॉम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये, बरोबर, जो टेक्स्ट असतो, है ना, त्याला आयडेंटिफाय करण्यासाठी जो non verbal, odd non verbal clue जो आहे तो कुठला आहे असं विचारलेला आहे, बरोबर. बोल्ड, इमोटिक, इटॅलिक की अंडरलाइंड. टेन सेकंडमध्ये सर्वांना सांगायचं आहे. Okay, so correct answer is option B, that is emotic. ठीक आहे, पुढे बघा, from the perspective of advertiser, है ना, जो ॲडव्हर्टायझर असतो, जाहिरात देणारा, है ना, त्याच्या पर्स्पेक्टिव्हने, त्याच्या दृष्टिकोनातून what is the ultimate criteria of success of advertisement as a communication, है ना. कम्युनिकेशनच्या क्षेत्रामध्ये जे सक्सेसफुल ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याचा क्रायटेरिया काय असायला पाहिजे ॲडव्हर्टायझरच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, the ad is remembered by the large general public, J general public आहेत, सामान्य लोक आहेत, त्यांनी ती ॲड लक्षात ठेवली पाहिजे. The ad is accepted and internalized by the target group, है ना, की the ad is aesthetically liked by large general public, की the ad is discussed by target group. ठीक आहे, यापैकी कुठला असा जो टार्गेट आहे तो फुलफिल झाला तर असं बोलू शकतो की ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती सक्सेसफुल झालेली आहे.
So option B is the most relevant answer. Ji ad आहे ते इंटरनलाइज केलं पाहिजे, है ना, प्रत्येकाने स्वीकारलं पाहिजे. जे टार्गेट ग्रुप आहे, जे पब्लिक आहे, त्या सर्वांनी ती ॲड ॲक्सेप्ट केली पाहिजे. ठीक आहे, तेव्हाच म्हणू शकतो की आपण ही ॲड सक्सेसफुल झालेली आहे. पुढे बघा, डेनिस मॅकवेल, मोठा प्रश्न आहे त्यामुळे हा पेजवरती लहान दिसतोय. Denis Mackwell defines communication as a process which increases communality, है ना. डेनिस मॅकवेल काय म्हणतात की कम्युनिकेशन काय आहे, कम्युनिकेशन जे आहे ते आहे कम्युनॅलिटीला इन्क्रीज करतं अशी एक प्रोसेस आहे, बरोबर. बट ऑल्सो रिक्वायर्स एलिमेंट्स, परंतु असे एलिमेंट सुद्धा हवे आहेत कम्युनिटी कम्युनॅलिटीचे for it to occur at all, है ना. त्याला सक्सेसफुल बनवण्यासाठी काही एलिमेंट सुद्धा हवे असतात, है ना. Which of the following can not be logical reasonable inference of this definition. आता या डेफिनेशन वरून कुठलं इन्फरन्स जे अनुमान जे आहे ते आपण लावू शकत नाही, बरोबर. Communication depends on culture located at various levels. Communication जे आहे, संप्रेषण जे आहे ते वेगवेगळ्या स्तरावरती असू शकतं, है ना. की sender is more important for the process of communication, right. की सेंडर जो आहे संप्रेषण करणाऱ्यामध्ये जो मेसेज देणारा आहे तो जास्ती महत्त्वाचा आहे कम्युनिकेशनमध्ये. की communication introduces a change in sender and receiver, की communication creates a shared symbolic environment. ठीक आहे, मॅकवे मॅकवेल डेनिस मॅकवेल यांची जी डेफिनेशन आहे याच्या आधारावरती है ना कुठलं एक लॉजिकल रेफरन्स इन्फरन्स जो आहे तो आपण लावू शकत नाही असं म्हटलेलं आहे, बरोबर. So option B is the correct answer. Sender is more important for the process of communication असं लॉजिक या आपण सेंटेन्समधून किंवा या डेफिनेशनमधून लावू शकत नाही, because sender and receiver both are important, बरोबर. कारण यामध्ये या डेफिनेशनमध्ये सांगितले की बट ऑल्सो रिक्वायर्स एलिमेंट्स है ना ऑफ कम्युनॅलिटी, म्हणजे रिसिव्हर आणि सेंडर दोन्हीही इम्पॉर्टंट आहे. So this is the first question in front of you, you can see in your on your screen. काय म्हणतोय पहिला प्रश्न? पहिला प्रश्न सांगतो की तुम्हाला traffic signal are examples of dot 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 communication. ठीक आहे, ट्रॅफिक सिग्नल तुम्ही पाहता रोडवरती, रेड, येलो, ग्रीन, है ना. सो ते जे ट्रॅफिक सिग्नल आहे ते ट्रॅफिक सिग्नल आपल्याला काहीतरी डायरेक्शन देतो, है ना, किंवा आपल्याला काहीतरी मेसेज देतो. जेव्हा रेड सिग्नल असतं तेव्हा थांबायचं, येलो सिग्नल असतं तेव्हा अलर्ट राहायचं, आणि ग्रीन सिग्नल असतं तेव्हा you can go, है ना, you can move forward, बरोबर. सो हे आपल्याला काहीतरी संदेश देतोय, कम्युनिकेट करतोय काहीतरी. हे कम्युनिकेशन जे आहे आपल्यामध्ये आणि ट्रॅफिक सिग्नलमध्ये हे कुठल्या प्रकारचं कम्युनिकेशन आहे? हे मास कम्युनिकेशन आहे, हे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे, व्हर्बल कम्युनिकेशन आहे की वन टू मेनी आहे? ठीक आहे, एव्हरी वन आन्सर द्यायला पाहिजे कमेंट बॉक्समध्ये. या ठिकाणी तुमचा काउंटडाऊन जो आहे तो स्टार्ट झालेला आहे. ओके, Within the seconds you have to answer in a comment box, and the right answer is option B. ते कुठलं आहे? ते नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे. मास कम्युनिकेशन असेल, व्हर्बल, वन टू मेनी किंवा नॉन व्हर्बल सुद्धा, हे सर्व आपण वन बाय वन बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की why non verbal communication is the correct answer. According to Doctor Deval, communication means what ना? आता यामध्ये ॲक्च्युअल आन्सर वेगळा आहे आणि आन्सर की मध्ये याचा आन्सर वेगळा दिलेला आहे. ठीक आहे. सो यामध्ये डेवलच्या अकॉर्डिंग कम्युनिकेशन काय आहे? शेअरिंग ऑफ आयडियाज आहे, शेअरिंग ऑफ एक्सपिरियन्स आहे, परसेप्शन आहे की शेअरिंग ऑफ इमोशन्स आहे, है ना? Countdown you can see in the right corner, है ना? टॉप टॉप साईडला राईट कॉर्नरला तुम्ही काउंटडाऊन पाहू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आन्सर करू शकता. ठीक आहे. So which one of the following options is the correct and appropriate answer of the question? What is the question? Doctor डेवलच्या मते संप्रेषण म्हणजे काय आहे? संवाद म्हणजे काय आहे? ओके, मग ते विचारांची देवाणघेवाण आहे, अनुभवांचं देवाणघेवाण आहे, धारणा म्हणजे परसेप्शन आहे की इमोशन्सचे देवाणघेवाण आहे, भावनांची देवाणघेवाण. ठीक आहे. So without taking much time, let's discuss the answer. Answer is option B. B is the correct answer, but according to the answer key examination नुसार perception is the correct answer. Next question is customers coming to mall and sharing some common interest, है ना, and group based activities are steadily increasing. This is the example of what group? ठीक आहे, open group, close group, peer to peer or hierarchical. यामध्ये असा प्रश्न विचारलाय की जे कस्टमर्स आहेत, जे ग्राहक आहेत ना, ते मॉलमध्ये येत आहेत, है ना, आणि एक कॉमन इंटरेस्ट, त्यांचा कॉमन असं काहीतरी आहे जे की शेअर करतायत. ठीक आहे, काहीतरी सामायिक स्वारस्य आहे त्यांच्यामध्ये, इंटरेस्ट आहे, है ना, आणि एक एक ग्रुप बेस्ड म्हणजे ग्रुपनुसार अशी ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी चालू आहेत आणि ती वाढत चाललेली आहे. ठीक आहे, मग हे जे पूर्ण प्रोसेस आहे या प्रोसेसला कुठला ग्रुप म्हटलं जातं? Open group, closed group, peer to peer की hierarchy? Okay, I am starting the countdown. Countdown has started. You have to tell the answer in the comment box.
What will be the correct answer? Closed or open, peer to peer or hierarchical? Correct answer is what? Peer to peer. Option C is the correct answer. I think exam मध्ये ऑप्शन ए हे आन्सर दिलेला आहे करेक्ट, परंतु right answer is peer to peer. Okay. Sometimes mass media mislead society because receivers are. कधी कधी मास मीडिया जी आहे, ती जी पद्धत आहे न्यूजची वगैरे, ही कधी कधी लोकांना मिसलीड करत असते. ठीक आहे, दिशाभूल करत असते. मग ती कशी दिशाभूल करते किंवा काय रिझन आहे रिसिव्हरची, रिसिव्हरचा असं कुठला गुण आहे ज्यामुळे की काय होतं, सर्व जो हेतू आहे किंवा मास मीडियाचा जो मेसेज आहे तो त्यांना कळत नाही. ठीक आहे, मग यामध्ये काय रिझन आहे? मग ते हेट्रोजेनस असतात लोक, किती लोक लार्ज नंबरमध्ये आहेत, किती लोक जास्तीत जास्त इलिटरेट आहेत, की ती लोक क्रिटिकल आहेत. ठीक आहे, राईट ऑप्शन काय आहे ते सर्वांनी विचार करून उत्तर द्यायचं आहे. काउंटडाऊन मी स्टार्ट करतोय. ठीक आहे, लवकर लवकर उत्तर द्यायचा प्रयत्न करा. Let's discuss the last question of this session. To select media to teach a lesson to class, teacher should consider objectives of the lesson, age group of students, knowledge about the media to be used, and teaching method, teaching aids, mass media or evaluation system. This question is most of the part is related to the teaching aptitude as well. ठीक आहे, बघा यामध्ये अशी कुठली गोष्ट आहे ज्याचा जास्त वापर केल्यानंतर टीचर्स इफेक्टिव्ह आहे किंवा स्टुडंट्सला चांगल्या प्रकारे कळणार आहे, अशातला तो भाग आहे. So what will be the correct answer? Teaching method, teaching aid, mass media की इव्हॅल्युएशन सिस्टम? ओके, टेन सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. ओके, लवकर लवकर उत्तर द्या सर्वांनी. Correct answer is teaching aid. Teaching aid, I hope you must be knowing teaching aid, है ना. टीचिंग एड काय आहे? जे प्रॉप्स किंवा ज्या गोष्टी आपण यूज करत असतो to teach while teaching, that is map असेल, प्रोजेक्टर असेल, these are the teaching aids. Okay, आलं लक्षात सर्वांच्या? ओके.